नमस्कार, मी वंदना बोलत आहे. वंदना रेसिपीमध्ये आपला सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बर्गर बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य ते बघून घेऊया. हे बघा, मी बर्गरचे चार पाव आणलेले आहेत आणि पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत. एक टमाटा चिरून घेतलेला आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक चमचा जिरा पावडर घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घालणार आहे, एक चमचा चाट मसाला घेतणार आहे आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा घालणार आहे आणि हा ब्रेडचा चुरा करून घेतलेला आहे. हे बघा, मी अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे अर्धा चमचा ह्याच्यामध्ये आणि चाट मसाला घालत आहे आणि जिरा पावडर घालत आहे आणि लाल तिखट घालणार आहे, काश्मीरी पावडर आहे ही, एक एक चमचा घालत आहे, चवीपुरतं मीठ घालणार आहे. आणि हा ब ब्रेडचा चुरा त्याच्यामध्ये घालत आहे आणि हा कंपाट हे बघा, आता मी मिक्स करत आहे. हे सगळे एकजीव करून घ्यायचं आणि मग आपल्याला त्याच्या व कॉर्नफ्लॉवरमध्ये बुरून आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे, फ्राय करून. हे बघा, मी एक टिक एक टिक्की घेतले आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये बुरून ह्याच्यामध्ये ब्रेड लावून मी आता फ्राय करून घेते. हे बघा, मी टमाटो सॉस आणि हे मेयोनीज टाकून मी एक बा चटणी एकजीव करून घेतले दोन्ही मिळून. मी आता तुम्हाला बनवून दाखवत आहे. हे बघा, मी या पावाला अशी लावून हे बघा अशी लावून घ्यायची आणि नंतर त्याच्यावर आपल्याला हा कांदा घालायचा आहे, कांद्याचा पीस, आणि त्यानंतर आपल्याला ही एक टिकी ठेवून द्यायची अशी, बघू शकता तुम्ही. आणि हे टमाटर दोन दोन टमाट्याचे आणि हे वरती ठेवायचे. हा बघा, आपली बर्गर तयार झालेला आहे. बघा, तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.